Audio Jungle.
आपण बोरी खोडद जिल्हा परिषद गटातील पारगाव या गावामध्ये आज आलेलो आहोत. जनतेचा कौल काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पारगाव या गावचा उमेदवारही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, संभाजीशेठ चव्हाण. दादा, काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव काय?
असरुद्दीन.
कोणतं गाव आहे?
पारगाव मंगरूळ.
मतदान आहे इथं?
हो, आहे ना, का नाही?
कुणाला मतदान करायचं?
संभाजी शेटला.
का करायचं संभाजी शेठला?
आता मागच्या पंचवार्षिकला ते लोक नियुक्त सरपंच होते, काय? त्यांनी म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्रपर्यंत झोपस्तोवर त्यांनी पूर्ण वेळ दिला. त्याच्यामुळं का का नको ते, हा एक प्रश्न आहे ना. त्याच्यामुळं असा नेता म्हणजे पाहिजेच.
संभाजी शेठ सारखा.
हो, पाहिजेच पाहिजे.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
दादा, तुमचं काय नाव आहे?
रियाज बशीर मोमीन.
काय वाटतं, तुमचं काय मत आहे?
100% संभाजी शेठने आतापर्यंत गावामध्ये कोणतं जातीपातीचं राजकारण वगैरे केलेलं नाही. सर्व जाती धर्माला धरून त्यांनी गावाचा विकास केलेला आहे. त्यामुळे 100% आम्हाला आता संभाजी शेठलाच मतदान करायचं आणि घड्याळालाच मतदान करायचं आहे.
तुम्ही मुस्लिम समाजात आहात, परंतु जातीपातीचं राजकारण कधी संभाजी शेट्टी केलं?
कधीच कधीच केलेलं नाही आहे. आतापर्यंत आम्हाला ज्या बी अडीअडचणी आल्यात त्यामध्ये संभाजी शेठ आमच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत.
तुमचं काय नाव आहे?
सलीम मोमीन.
तुमचं गाव?
पारगावचे. मी उपसरपंच होतो 2007 ते 2012 पर्यंत.
उपसरपंच होते?
उपसरपंच होतो. संभाजी शेठ विकासाच्या दृष्टीने चांगले काम करतात, गावाला वेळ देतात. त्यांच्यासारखं नेतृत्व गावाला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला उपसरपंच पदाची संधी दिली म्हणायची. असं अल्पसंख्याक म्हणायचं ना, अल्पसंख्याक समाजाला
न्याय दिला त्यांनी गावाने.
उपसरपंच म्हणून काम करण्यात.
उपसरपंच म्हणून काम केलं 5 वर्ष.
मग आता संभाजी शेठचेच मागं राहायचं.
हा, संभाजी शेठच्याच मागं राहणार.
येतील का निवडून संभाजी?
100%.
तुमचं गावचा उमेदवार आहे, तुमचे आहेत म्हणून नका म्हणू.
नाही, आमचे आहे म्हणून नाही, त्यांनी विकासावर भर दिलेला आहे, विकास केलेला आहे गावचा. त्यांना कोणताच विरोध राहणार नाही गावात. 100% मतदान होईल त्यांना.
सगळ्या गावाचं?
गावाचंच होईल.
हे गावात विरोध
विरोधक बी मतदान करतील शेटला.
काय म्हणले? लय जोरात आवाज दिला. हॅ, विरोधक मतदान करतील? कुणी आवाज दिला?
मी नाही दिला.
तुम्ही दिला काय? होय, काय करतील? आवाज दिला तुम्ही, काय करतील?
विरोधक सुद्धा मतदान करणार.
का बरं?
कामं तशी आहेत ना. हा, काय कमी केलं गावाला त्यांनी आतापर्यंत? भरपूर काही केलं.
काय काय केलं?
आता हे काय सगळंच केलेलं आहे. आता ग्रामसंसद एवढं मोठं हे बांधून ठेवलं, कधी झालंय नसतं. किती जरी पिढ्या झाल्या तरी नसतं झालं असं. करून दाखवलं. एका ठिकाणी सर्व तलाठी ऑफिस अमकं तमकं जिथल्या तिथं मस्त बनवलं. तेच काय, पण कुठल्याही आणीबाणीला ते आहेच ना.
दुसरी कोणची आणीबाणी येते?
अहो, कुठलेही येऊ द्या आणीबाणी, काही बी. हा, छोटी मोठी.
कोणतंही काम आलं.
हा, छोटी मोठी कामं करणार आणि करतातच, केल्यात बी.
तुमचं काय काम केलं?
आता आपलं माझं वैयक्तिक नाही तसं काही, पण बाबा सगळ्यांची केली ते माझी केली असं समजू ना.
तुमच्या वेळेत आली नाही असं म्हणा ना. तुमच्या वेळेत आली नाही काम करायची असं म्हणायचं.
नाही नाही, वेळ नाही आली अजून. आणि त्याचं काय सांगता येतं, इतकं पुढं आली बी तर.
मग हाय संभाजी.
हा, आहे. अहो, मलाच नाही, सगळ्यांसाठी बा. सगळ्यांसाठी. मी काय मगाशी हा मोठ्याने केलं का नाही, विरोधक सुद्धा मतदान संभाजी शेटलाच करणार.
100% मतदान.
100%. हा. फक्त दाखवायचं नाही, गप दाखवायचं नाही, गप करायचं बस, संपला विषय.
असं काय गावाचं ठरलंय का?
मग आता कुठं काय बसायचं हे करीत तुम्ही?
तुमचं काय नाव आहे?
मुस्ताक बशीर मोमीन.
पारगावच.
पारगावच. मी मुस्लिम समाजाचा सदर आहे मी.
हा हा.
शेटने आतापर्यंत जी कामं आमच्यासाठी केल्यात समाजासाठी, समजा दर्गा झाली, आमचं मशिदीचं काम झालं, ग्रामपंचायत झाली, आळीचे रस्ते झाले, पाण्याची काही टंचाई नाही. याच्या आधी पहिले पाणी खूप आम्हाला त्रास व्हायचा, पण ज्या वेळेस शेट आले त्या दिवसापासून पाण्याची आम्हाला कधी टंचाई भासली नाही, लाईटची कधी प्रॉब्लेम आला नाही, रस्ते सगळे छान झाले. पहिले सगळी घाण असायची, शेट स्वतः येऊन घाण उचलायचे, त्यांना बघून आम्ही स्वतः त्यांच्या संग घाण उचलून सगळी गाव स्वच्छ केलं आम्ही. आमची पूर्ण आळी त्यांनी एकदम क्लीन केलेली. मग आतापर्यंत असा माणूसच झाला नाही का स्वतः येऊन स्वतः कचरा विचून ती साफसफाई केलेली. शेटने आतापर्यंत एवढं गाव छान केले ना, एकदम खूप छान केले आणि 100% शेट हे निवडूनच येतील.
किती घर आहे तुमच्या इथं तुमच्या समाजात?
आमची सगळे मतदान 170 मतदान आहे मुस्लिम.
ह्या गावामध्ये तुमच्या यात्रा पण होत असतात.
हा, यात्रा होत नाही.
त्या एकत्रितच
त्या यात्रेमध्ये शेटचा सगळ्यात मोठा योगदान असतं, सगळ्यात देणगी सगळ्यात जास्त शेटची असते आम्हाला.
पण
सहकार्य सगळं त्यांचंच असतं, म्हणजे तमाशा असो, तिथं कार्यक्रम असो, जेवणाचे कार्यक्रम असो, म्हणजे सगळ्यात शेटचं सहभाग असतो.
170 मताला उपसरपंच दिला.
हा, अल्पसंख्याकसाठी त्यांचं सगळ्यात मोठं आहे आणि शेटमुळेच सगळे झाले आमचं. म्हणजे आम्हाला त्यांनी आता बी आमचे 2 सदस्य आहे, शेटलाच हे करून आम्ही धरून चालतो. म्हणजे शेट प्रत्येक हा 2 सदस्य आमचे खालच्या आळीचे.
ग्रामपंचायतला 2 सदस्य आहेत. आजी काय गळ्यात घड्याळ बिड्याळ घालून बसलेले?
हे आमच्या पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ. आमचे अजितदादा त्यांना मी घड्याळाचं चिन्ह म्हणजे हीच आमची भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आमच्या गावचे उमेदवार संभाजीराव नानाजी चव्हाण हे आमच्या गावामध्ये खूप असं त्यांनी प्रगती केलेली आहे. त्यांच्या मिसेस लताबाई चव्हाण होत्या ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध. त्यांनी असे भरपूर कामं केले आणि त्यांच्या पाठीमागं संभाजी शेटनी तर इतके कामं केले सांगताच यायचं नाही, इतकी त्यांनी आमच्या गावची प्रगती केली. आणि गोरगरिबाच्या मागं भरपूर असे कधी निम्या रात्रीला त्यांची दाराची कडी वाजवा आणि महिलांसाठी तर खूपच त्यांनी काम केलेलं आहे. मी राष्ट्रवादीची महिला आहे आणि माझं कोणतंही बोट कापलं ना त्याच्यातून रक्त जरी आलं तर ते राष्ट्रवादीच बोलणार, असं माझं काम आहे.
किती वर्ष राष्ट्रवादीत काम करताय?
मी 72ला लग्न करून इथं आले. त्याच्या अगोदर मी काय शाळेत मतदान नव्हतं आमचं त्यावेळेस. शाळेतून 72ला लग्न करून आल्यावर 3/5/72ला तेव्हापासून मी राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादीच पक्ष धरलेला आहे. आम्ही इतर कोणत्याही पक्षाला मतदान केलेलं नाही. आणि मी बचत गट पण चालवते, जुन्नर तालुक्याची ओबीसी महिलाचं पण काम करते. परत तुम्हाला सांगते, राष्ट्रवादीची कार्यकर्ती पण आहे वळसे पाटलांपासून आणि गावात बचत गट चालवते. कायदे विषयाचे आम्ही 25-30 महिला काम करतो, असं आमचं कार्य आहे.
तुमचं काय नाव आहे?
धोंडाबाई सीताराम गोसावी, राहणार पारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता तुम्ही पहिल्यांदाच म्हटलात की घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करता, मग अजितदादांचं ज्यावेळेला निधन झालं हे कळलं तेव्हा काय वाटलं?
इतका धक्का बसला, कारण त्यांनी महिलांसाठी आणि लाडक्या बहिणीसाठी इतकं योगदान केलंय. आज जसं आम्हाला वाटत आहे तर आमचं मन असं बहिणीवाणी भरून येतं. खूप असं त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. इथून मागं सहकार्य तर केलंच केलं, पण आता त्यांच्या पत्नी सुमित्राताई या खरंच महिला आघाडीच्या कार्यकर्ते आहे आणि त्या आमच्यासाठी पण खूप करू शकतील अशी भावना आहे आमची.
त्यांनी शपथ घेतली ना काल उपमुख्यमंत्री?
हो, घेतला ना, शपथविधी घेतला, समाधान वाटलं. पण ते दुःखाच्या याच्यामध्ये घेतला, त्यांना थोडं मन त्यांचं हृदय भरून येत आहे. अजून त्यांना काय दुःख त्यांचं आपल्यासारख्याला दुःख झालंय आणि त्यांना साहजिकच आहे ना.
संभाजी शेठ जिंकून येतील का?
100%, कारण त्यांचं काम आहे.
मतदान पारगावचं नाही, बोरी आहे, निमगाव सावा आहे.
होय होय, चौकडून ते 100% येणार, आम्हाला अशी ग्वाही आहे.
संभाजी शेठ चव्हाण यांचं गाव आहे, त्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळं लोकांचा कल हा संभाजी शेठ चव्हाण यांच्या बाजूने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय नाव आहे तुमचं?
काळूराम भाऊ डुकरे.
काय वाटतं, कशी निवडणूक येईल?
निवडणूक संभाजी शेठला एकदम सोपी आहे, कामं आहे त्यांची तेवढे. आमचा भागडी रोड 3 कोटीचा आता संभाजी शेठच्याच माध्यमातून, अतुल शेठच्या माध्यमातूनच झालेला आहे. आणि माझ्या माहितीनुसार पारगावमध्ये संभाजी शेठच्या माध्यमातून एवढ्या 5 वर्षात 20 कोटीची कामं झालेली संभाजी शेठच्या, अतुल शेठच्या माध्यमातून. ग्रामसंसद झाली, संभाजी शेठने पदरचे पैसे टाकून काम केलेले.
काही गावात एवढा विकास हा सगळा संभाजी शेठच्याच माध्यमातून झालेला आहे. त्यामुळे संभाजी शेठ 100% निवडून येणार.
आता
त्यांच्याबरोबर कल्पनाताई पण निवडून येणार.
आता तिथं पाठीमागं काही लोक म्हटले की 100% सगळं गाव कसं मतदान करेल?
100% सगळं सर्व गाव संभाजी शेठच्या पाठीमागे मतदान करणार आहे. विरोधक पण सर्व करणारच आहे.
संभाजी शेठला मतदान.
संभाजी शेठला मतदान करणारच आहे.
संभाजी शेठचं गाव आहे, लोकांच्या भावना आहेत. 7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला निकाल आहे. कळेल आपल्याला निकाल लागल्याच्या नंतर कोण जिंकन कोण हारल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद NEWS चॅनलला. सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून ठेवा. निकालाचा धुराळा तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेल. गोविंद आवटीसह गणेश चोरे, शिवनेरी संवाद, पारगाव.